सायबर गुन्हेगारांनी नवीन फसवणुकीचा डाव रचला असून हिंगोलीत दोन लोकांना मिळून तब्बल 2 लाख रुपयांचा ऑनलाईन गंडा घालण्यात आला आहे. घडलेली घटना अशी की, समाजकल्याण विभागातील स्टेशन अधिकारी मधुकर राऊत यांना त्यांच्या एका मित्राच्या व्हॉट्सॲपवरून लग्न इन्व्हिटेशन कार्डचे APK file आले. त्यांनी ते उघडताच त्यांच्या बँक खात्यातून 97,000 रुपये गायब झाले. हीच पद्धत वापरून रविशंकर पाटील, ग्रामविकास अधिकारी, यांच्याकडून देखील 94,000 रुपये ऑनलाईन गायब करण्यात आले. फसवणूक लक्षात आल्यानंतर दोघांनीही हिंगोली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी या प्रकरणाची चौकशीचे आदेश दिले. हिंगोली सायबर पोलिसांच्या तत्परतेमुळे रविशंकर पाटील यांच्या खात्यातील 94,000 रुपये परत मिळाले.
तारखेला सकाळी, 18 ऑगस्टला सकाळी 6 वाजता माझे एक मित्र आहेत गीते म्हणून, जे की शाखा अभियंता आहेत, त्यांच्या पर्सनल व्हॉट्सअप मोबाईलवरून मला एक शादीची लग्नाची निमंत्रण पत्रिका आली, जी की APK फाईलमध्ये होते. पण निमंत्रण पत्रिका आल्यामुळे मी ती टच केली. टच केल्याच्यानंतर ती डाउनलोड करण्याचा प्रयत्न केला, पण ती डाउनलोड होत नव्हती, तर मी ती सोडून दिली. मग त्या दिवशी काय झालं नाही, पण 20 तारखेला संध्याकाळी माझ्या असं लक्षात आलं की माझा मोबाईल हॅक होऊन माझ्या बँकेच्या खात्यावरून पैसे रात्री 1:30च्या नंतर कटण्यास सुरुवात केली. मी झोपत असल्यामुळे रात्री मला काहीच कळालं नाही. पण सकाळी उठल्याच्या नंतर जेव्हा मी मॅसेज चेक केला, तेव्हा मला असं लक्षात आलं की बँकेचा मॅसेज आहे आणि माझ्या खात्यावर 2 दिवसापूर्वीच पगार झाली होती, परंतु खात्यावरले सगळे पैसे कपात झाले आणि फक्त 6,000 शिल्लक राहिलेले. तर मी म्हणलं, अरे असं कसं काय झालं? मग सगळे मॅसेज चेक करत बसलो, तर त्या खात्यावरून 18 वेळेस ट्रान्झॅक्शन झालं आणि 18 वेळेस 10,000, 5,000 असे एकूण 97,001 रुपया एवढी रक्कम माझ्या खात्यावरून कटली. मग ते माझे मुलं होते, मुलांना मी सांगितलं, तर मुलांना काय केलं की हेल्पलाईन नंबरला फोन केला 1930ला आणि सगळी हकीकत सांगितली. त्यांनी सांगितले की बा, तुमचं ज्या बँकेत खातं आहे त्या बँकेत जाऊन बँकेचं स्टेटमेंट काढा आणि स्टेटमेंट घेऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवा. मग सेंट्रल बँकेत गेलो आणि तिथं खात्री केली असता असं लक्षात आलं की माझ्या खात्यावर पैसे रात्री ही कपात झालेली आहे. बँकेचं स्टेटमेंट घेऊन मग मी मॅनेजरकडे एक कंप्लेंट केली आणि कंप्लेंट घेऊन पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनमध्ये मी कंप्लेंट दिली. त्याच्यानंतर मी SP साहेबाला भेटलो, कलेक्टर साहेबाला भेटलो. SP साहेबाला सांगितलं की तुम्ही FIR नोंदवा. मग सायबरकडे कंप्लेंट केली. सायबरनं संबंधित ज्या खात्यावर पैसे गेले ते खाते होल्ड केले आणि मला FIR फाडण्याची सूचना केली. मी FIR त्या दिवशी रात्री फाडली. ज्या कुणाला अशा स्वतःच्या मित्राच्या कुणाच्या याच्यावरून माहिती आहे का की लग्नपत्रिका असो, गुड मॉर्निंग मॅसेज असो, असं APK फाईलमध्ये किंवा अन्य कोणत्याही याच्या फाईलमध्ये जर एखादे पत्रिका येत असतील, तर त्या कधीच खात्री झाल्याशिवाय ओपन करू नका.
तर काय होतं माहिती आहे का, माणूस अचानक ओपन करतं आणि मग ते खातं हॅक होतं. तर कुणीही अशा, आणि सध्या तर 2-3 दिवसापासून हिंगोलीमध्ये सारख्या कोणाच्या न कोणाच्या खात्यावर, माझ्या खात्यावर पण दुसरीकडे, दुसऱ्याच्या खात्यावर पण तिसरीकडे अशा लग्नपत्रिकासारख्या इन्व्हिटेशन कार्ड हे जात आहेत. तर कोणीही कृपा ओपन करू नये. जरी ओपन केला असेल तर तात्काळ आपल्या बँकेत जाऊन आपलं जे खातं आहे, बँक खातं, ते होल्ड करायचं किंवा स्विच करायचं आणि त्यानंतर ती लिंक डिलीट करायची किंवा मोबाईल फॉर्मॅट मारायचा. शक्यतो मोबाईल फॉर्मॅट मारून टाकायचा. मला एक शाखाबंद पाईकराव आहेत, त्यांच्या खात्यावरून APK file आली होती, परंतु मी ते ओपन न करता त्यांना सूचना केली. त्यांनी लगेच स्टेटसला ठेवलं की माझ्याकडून ज्याला ज्याला निमंत्रण पत्रिका आल्या तर कुणी ओपन करू नये म्हणून त्यांनी सगळ्या मित्रांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. परंतु हिंगोलीमध्ये 3-4 दिवसामध्ये अशा फाईल्स येण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे सगळ्या नागरिकांनी याची काळजी घ्यावी आणि दक्षता घ्यावी. जर अशा फाईल्स आल्या असतील तर लगेच डिलीट माराव्या.
सायबर सेलतर्फे माननीय श्री पोलीस अधीक्षक श्री श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांनी सायबर फ्रॉडपासून म्हणजे त्यांचे सायबर फ्रॉड होऊ नये आणि त्या सायबर फ्रॉडपासून त्यांनी काळजी घेण्याबाबत आम्ही नेहमी त्यांना सूचना देत असतो. तर तरीही एक नागरिकांचे रवी शंकर पाटील आणि दुसरे एक राऊत आपा यांचं जे एक अनोळखी APK file open केल्यामुळे त्यांचा सायबर फ्रॉड झालेला होता. परंतु हिंगोली सायबर सेल माननीय पोलीस अधीक्षक सरांनी तात्काळ सूचना दिल्या सदर क्राईम संदर्भाने आणि हिंगोली सायबर सेलने सदरची रक्कम होल्ड केलेली आहे आणि त्यांना एकूण 1,90,000 पैकी 94,000 रक्कम त्यांना रिफंड सुद्धा त्यांच्या अकाउंटवर झालेली आहे आणि उर्वरित तपास चालू आहे. तर तसेच हिंगोली सायबर सेल तर्फे नागरिकांना सूचना करण्यात येते की अनोळखी APK file कोणीही ओपन करू नये. व्हॉट्सअपमध्ये जे अनोळखी APK file, invitation card, तसेच SBI reward, जे काही लाडली बहीण योजने संदर्भाने जे काही .APK file येतात तर ते कुणीही ओपन करू नये. ई चालान संदर्भाने आपणास वाटतं की काही चालान RTO चे चालान आले किंवा काही रिवॉर्ड आहे, इन्व्हिटेशन कार्ड कोणाचं आलं, पण खात्री न करता कुणीही APK file येऊ नये. सध्या APK file open केल्यानंतर आपला मोबाईल लगेच हॅक होतो आणि आपलं जे आपली मोबाईल संदर्भाने जे हँडलिंग करण्याची जे पॉवर आहे ते ऑटोमॅटिक आपण त्यांना ऑनलाईन ते दिलेली असते, म्हणून आपला मोबाईल हा आपल्या नियंत्रणात नसतो. तरी सर्वांना विनंती आहे की असं जर कोणाचा फ्रॉड झालेला असेल तर तात्काळ इंटरनेट कनेक्शन बंद करावा आणि सदर APK file delete करावा आणि तात्काळ जवळचे पोलीस स्टेशन किंवा सायबर सेल हिंगोली येथे संपर्क करावा. आणि तात्काळ जर मोबाईल जर फॉर्मॅट केले किंवा सदर व्हॉट्सअप फॉर्मॅट करून पुन्हा इन्स्टॉल केले तर त्याच्यामध्ये व्हायरस वगैरे निघून जाण्याची शक्यता असते. आणि त्याच्यानंतर सुद्धा 1930 आणि 1945 या सायबर सेलच्या हेल्पलाईनशी सुद्धा तात्काळ आपण संपर्क केल्यास आपली रक्कम होल्ड होऊ शकते.
असा जर सायबर फ्रॉड झाल्यास पोलीस स्टेशनला येण्यासोबतच तुम्ही तात्काळ बँकेमध्ये सुद्धा जाऊन त्यांनी संबंधित बँक मॅनेजर यांना सदरची माहिती देऊन आपले अकाउंट तुम्ही होल्ड करू शकता.